श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे माझ्या adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी भगवान शिव आणि माता दुर्गाच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, तीस ऑक्टोबरला कार्तिक महिन्यातील मा मासिक दुर्गाष्टमी आलेली आहे आणि योगायोगाने या दिवशी भगवान शिवशंकरांचे परमभक्त असणारे शंकर महाराज यांचा प्रकट दिन आहे. तसेच या दिवशी कुष्मांड नवमी सुद्धा आहे. तर या तीन तिथी असल्यामुळे या दिवसाला असे विशेष महत्त्व आहे. अष्टमी तिथीला महाअष्टमी असे देखील म्हटले जाते. दुर्गा अष्टमीच्या दिवशी देवीच्या आठव्या रूपांची पूजा केली जाते, म्हणजेच गौरी पूजा केली जाते, म्हणून या दिवसाला महाअष्टमी असे म्हणतात. अष्टमी तिथीला कुमारिकांचे पूजन केले जाते. दोन ते दहा वर्षाच्या मुलींना देवीचे रूप मानून पाय धुवून त्यांना भोजन देऊन पूजेचा विधी केला जातो. हे कन्यापूजन देवीला प्रसन्न करण्यासाठी केले जाते. असे म्हणतात की ज्या घरात कन्यापूजन केले जाते त्या घरात कधीही धनसंपत्ती ही कमी पडत नाही. तसेच अनेक जण अष्टमीला उपवाससुद्धा करतात. असं म्हणतात की अष्टमीला उपवास केला तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि देवीची कृपादृष्टी देखील प्राप्त होते. धार्मिक दृष्टीने नवरात्रीमध्ये येणारी अष्टमी आणि नवमी या दोन तिथींना विशेष महत्त्व दिले जाते आणि म्हणून नवरात्रीनंतरची कार्तिक महिन्यातील पहिली दुर्गा अष्टमी आहे. या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. जर तुम्हाला नवरात्रीच्या अष्टमी दिवशी, नवमीच्या दिवशी जर कन्यापूजन करता आले नसेल, काही उपाय करता आले नसतील, देवीची ओटी भरता आली नसेल, तर आज या दुर्गा अष्टमी दिवशी विशेष करून त्या सर्व सेवा उपाय महिलांनी आवर्जून कराव्यात, शुभ मानल्या जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तीस ऑक्टोबरला म्हणजेच गुरुवारी आहे दुर्गाष्टमी. तर या दिवशी सर्वांनी घराच्या उंबरठ्यावर ही वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन घरातील इडापिडा दूर होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बघा, आज हा जो मी उपाय तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला कार्तिक महिन्यातील गुरुवारी दुर्गा अष्टमीच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. तर हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो, म्हणून या दिवशी आपण कन्यापूजन तसेच घराच्या घरी होम हवन सुद्धा केलं जातं. म्हणून आपण या दिवशी उपाय जर केला तर तो अत्यंत प्रभावी आणि कारक ठरत असतो.
व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो तुम्हाला उपाय सेवा हा या दुर्गा अष्टमीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. ज्या घरातील स्त्री दुर्गा अष्टमीला हा उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. दुर्गा अष्टमी तिथी ही धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत पैशाच्या अडचणी, आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत असेल, वारंवार आर्थिक समस्या येत असेल, तुमच्या घराची भरभराट होत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नाही, एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच व्यवसाय तुमचा व्यवस्थित चालत नाही, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने घरातून निघून जात असेल, म्हणजेच तुमच्या घरात पैसा टिकत नसेल, तर या सर्व कारणामुळे समजते की आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी स्थिर असणे म्हणजे फक्त पैसाच असणं असं होत नाही, तर घरामध्ये एक प्रकाराची सुख, शांती, समृद्धी असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. किंवा आपल्या घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. जेव्हा असं सगळं सकारात्मक वातावरण आपल्या घरामध्ये असते तर त्याला लक्ष्मी नांदणे असे म्हटले जाते. आपल्याला पैसा तर हवा आहे, पण त्यासोबतच घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. आणि म्हणून या दुर्गा अष्टमीला काही उपाय आहेत तर ते आपल्याला करायचे असतात, कारण काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्याला पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत करतात आणि त्यामुळे पहा, कार्तिक महिना तर महत्त्वाचा आहेच, परंतु या कार्तिक महिन्यामध्ये येणाऱ्या दुर्गा अष्टमीच्या दिवशी केलेला उपाय हे कधीच वाया जात नाही. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. त्याचबरोबर हा उपाय केल्याने तुमच्या घर घरात असणारी इडापिडा, नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती ही देखील दूर होईल. तसेच घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं यासारख्या गोष्टी घडत असतील तर त्यासुद्धा या उपायाने शंभर टक्के दूर होतील. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या दुर्गा अष्टमीच्या दिवशी म्हणजेच गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि त्या पाण्याने स्नान करून तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. या दिवशी अंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकायला खूप महत्त्व आहे, कारण असं म्हटलं जातं की या दिवशी दुर्गादेवी युद्ध झाल्यानंतर गंगेच्या पाण्यामध्ये तिने स्नान केले होते, म्हणून या दिवशी गंगाजल टाकून स्नान करण्याला खूप महत्त्व आहे. म्हणून तुमच्या घरामध्ये गंगाजल असेल तर अवश्य ते तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देव देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलश यामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी भरायचं आहे. चमच्यावर हळद टाकायची आहे.
आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर, उंबरठ्यावर आणि उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे. यानंतर एक स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला ते पुसून काढायचं आहे, कारण असे म्हणतात की त्या पाण्यावर सुद्धा आपल्याला पाय द्यायचा नसतो. यानंतर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन हे आपल्याला आवर्जून करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय मी सांगणार आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती कुंकवाने दोन स्वस्तिक काढायचे आहेत. बघा मैत्रिणींनो, आता या ठिकाणी तुम्हाला तुम्ही म्हणाल की ताई आम्ही तर कुंकवाने रोजच स्वस्तिक काढतो, पण ज्या ज्या तिथीला हे असे उपाय केले तर त्याचं लवकर फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून या दिवशी तर तुम्हाला आवर्जून कुंकवाने स्वस्तिक काढूनच घ्यायचं आहे. कुंकू घ्या, कुंकामध्ये पाणी टाका आणि त्याचा गंध तयार करा. यानंतर या कुंकवाने तुम्हाला उंबरठ्यावरती एक डाव्या साईडला आणि एक उजव्या साईडला असे दोन स्वस्तिक जे आहेत तर ते काढायचे आहेत. स्वस्तिक काढल्यानंतर ना स्वस्तिकमधले चार बिंदू आणि कडेच्या दोन लाईनसुद्धा द्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी भरायचं आहे. थोड्याशा अक्षदा म्हणजे तुम्हाला तांदूळ टाकायचे आहे. यानंतर तांब्यावरून तांब पाणी जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवायचं आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर तिथे तुम्हाला हा कलश भरून पाणी जे आहे तर ते ठेवायचं आहे. यानंतर तिथे तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा लावायचा आहे. एक मातीची पंती घ्या, दुहेरी कापसाची वात लावायची आहे. शुद्ध गाईचा तुपा किंवा तेल तुम्हाला घालायचं आहे. असा हा दिवा तिथे तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला दिव्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि यानंतर तुम्हाला दोन हळकुंड घ्यायचे आहेत. लेकरूवाळे हळकुंड जे असतात तर ते घ्यायचे आहेत, म्हणजे अख्खी हळद जी असते तर ते दोन हळकुंड तुम्हाला घ्यायचे आहेत. हळदीची पेस्ट तुम्हाला तयार करायची आहे आणि हळदीच्या पेस्टमध्ये हळकुंड जे आहेत तर त्यात तुम्हाला बुडवून घ्यायचे आहे. यानंतर दोन हळकुंड तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती जिथे तुम्ही कुंकवाने स्वस्तिक काढलेले आहे तर त्या स्वस्तिकवरती तुम्हाला ते एक एक हळकुंड जे आहे तर ते ठेवायचं आहे. असं म्हटलं जातं की कार्तिक महिन्यामध्ये येणाऱ्या दुर्गा अष्टमीला त्यातल्या त्यात या दिवशी आलेला आहे गुरुवार, तर गुरुवारी आणि दुर्गा अष्टमीच्या दिवशी हळदीला आणि हळकुंडाला विशेष असे महत्त्व आहे. म्हणून जर दुर्गा अष्टमीच्या दिवशी आपण असे दोन हळकुंड उंबरठ्यावरती ठेवले तर देवीचा आशीर्वाद तर हा प्राप्त होईलच आणि घरात धनधान्य भरभराट होते. अष्टमीच्या दिवशी तांब्याचा कलश आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर ठेवल्याने ते खूप शुभ मानले जाते. यामुळे आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होत असते. त्याचबरोबर हळदीने माखवलेले हे दोन हळकुंड उंबरठ्यावर ठेवल्याने आपल्या घरातील मुलांवर देवीची विशेष कृपा होते आणि मुलांच्या जीवनातील सर्व समस्या देखील दूर होतात. यामुळे आपल्या घराची, मुलाची, पतीची भरभरून प्रगती होत असते. आता ही सगळी तुमची पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला एक कोहळं आणायचं आहे. कोहळं एक फळ आहे, जिथे कुठे भाजीपाल्याचं मार्केट असतं तर तिथे हे कोहळं जो आहे तर तो तुम्ही येतो.
जिथे फुल भांडार आहे तर तिथे सुद्धा या ठिकाणी कोहळा विकायला असतो. तर तो कोहळा जो आहे तर तो तुम्हाला या महादुर्गा अष्टमीच्या दिवशी घरी आणायचा आहे. आणल्यानंतर तो स्वच्छ धुवून काढायचा आहे, पुसून काढायचा आहे. एका वाटीमध्ये कुंकू घ्यायचा आहे आणि कुंकू आणि त्या कोहळ्यावरती तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. यानंतर तो कोहळा आपल्या देवघरामध्ये ठेवून त्याची तुम्हाला हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करून घ्यायची आहे. यानंतर हा कोहळा तुम्हाला एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून तो तुमच्या उंबरठ्याच्या वरती म्हणजे आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती बाहेरच्या साईडने तुम्हाला बांधायचा आहे. हा हे कोहळं बांधताना तुम्हाला जे शिखं असतं तर त्या शिख्यामध्येच हे कोहळं बांधायचं आहे. तर तेव्हा सगळी असं कोहळा आपल्याला मुख्य द प्रवेशद्वारावरती बांधायचा असतो. तेव्हा सगळी वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा, दारिद्र्य हे आपल्या घरापासून दूर राहते. तसेच कोणत्याही वाईट शत्रूचा त्रास हा देखील आपल्याला होत नाही. कारण बऱ्याच वेळा आपल्या घराच्या आजूबाजूला जळाऊ प्रतीची लोक राहतात. आपली प्रगती होत असते तेव्हा त्यांना ते देख देखवत नाही. आपल्यासमोर खूप गोड बोलतात, परंतु आपल्या मागे आपल्या वाईट कसे होईल यासाठीच ते प्रयत्न करत असतात. तर अशा वाईट लोकांची नजर ही देखील आपल्याला घरापासून आपल्यावरून दूरच राहते. कारण कोहळा जो आहे तर तो सर्व वाईट नकारात्मक शक्ती ज्या आहेत तर त्या खेचून घेण्याचं काम करत असतो. आणि म्हणून आपण या महादुर्गाष्टमीच्या दिवशी कोहळा हे जे फळ आहे तर ते देवी दुर्गे दुर्गेसमोर कापत असतो. आणि म्हणून आपल्याला हे कोहळा आहे तर ते आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावरती बांधायचं आहे. त्याचबरोबर जर तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल, तुमच्या व्यवसायाला कोणी नजरबाधा केलेली असेल तर तुम्ही या महाअष्टमीच्या दिवशी कोहळांना सांगितल्याप्रमाणे स्वस्तिक काढून त्याची पूजा करायची आणि असा ही कोहळा जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या दुकानाच्या ठिकाणी तुम्हाला बांधायचा आहे. त्याचबरोबर एक कोहळा ही आपल्याला आपल्या घरामध्ये सुद्धा कापायचा आहे. तुमच्या देवघरासमोर तुम्हाला कोहळा हा कापायचा आहे. तर काय करायचं, एका एक तुम्हाला कोहळा आणायचा आहे, त्यानंतर तुम्हाला मधोमध कापायचा आहे आणि दोन्ही साईडला तुम्हाला कुंकू लावून घ्यायचा आहे. जिथे आपण कट केला आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला कुंकू लावायचा आहे आणि यानंतर त्यातील एक भाग हा तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे देवीचं मंदिर असेल तर त्या मंदिरात ठेवायचा आहे. आणि एक कोहळ्याचा भाग हा संपूर्ण रात्रभर दिवसभर तुमच्या घरातच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तो उचलून पुन्हा तुम्हाला तुमच्या गावात जिथे देवीचं मंदिर आहे तर तिथे ठेवून यायचं आहे. किंवा तुमच्या घराजवळ एखादा चौक असेल म्हणजे चार दिशेला चार रस्ते जातात तर त्याला चौक म्हणतात, तर त्या चौकामध्ये तुम्हाला हा अर्धा कोहळा आपल्याला घरामध्ये असलेला आहे तर तो ठेवू शकता किंवा मंदिरामध्ये नेऊन ठेवला तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने एक कोहळा आपल्या घरात कापायचा आहे. हा कोहळा कापल्याने आपल्या घरात असणारी वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा, वास्तुदोष, पितृदोष यासारखे मोठमोठे दोष आहेत तर ते नष्ट होतात आणि आपल्या घराची, मुलाची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर या मासिक दुर्गा अष्टमी दिवशी एक लाल धागा घेऊन त्या धाग्याला एकवीस अखंड फुलांच्या लवंगा बांधून त्याचा हार बनवावा आणि तो हार देवीच्या प्रतिमेला, मूर्तीला समर्पित करायचा आहे.
केल्यानंतर एकवीस दिवसामध्ये आपली जी काही मनोकामना आहे, मनोवांछित इच्छा आहे ती पूर्ण होते. गुरुवारच्या दिवशी दुर्गा अष्टमीच्या दिवशी तुम्हाला एक बेलपत्र घेऊन त्या बेलपत्राच्या बरोबर मध्यभागी मध आणि दोन्ही पानांना शुद्ध तूप लावायचं आहे. भगवान शिवशंकरांना एक लोटा जल अर्पण करून आपल्या मनातील मनोवांछित इच्छा भगवान शिवशंकरांना सांगून भगवान शिवशंकरांचे शिवलिंग असते त्या शिवलिंगाच्या बरोबर समोर हे बेलपत्र चिटकवावे. तुम्ही फक्त पाच अष्टमीला हा उपाय करून पहा. तुम्हाला कितीही मोठा त्रास असेल, कितीही मोठं दुःख असेल, खूप कष्ट असेल, ते कष्ट संपतही नाही, ते दुःख संपत नाही. तर पाच दुर्गा अष्टमीला हा उपाय घरच्या घरी शिवलिंगावर केल्याने भगवान शिवशंकर आणि माता जगतजननी जगदंबाच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा, कष्ट, दुःख दूर होईल. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत पोचवायचा होता. तर व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम दुर्गे नमः, हर हर महादेव नक्की टाईप करा. धन्यवाद.